दोन हजार पाचच्या समन्यायी पाणीवाटप कायद्यामुळेच कोपरगाव तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त होत असून यासाठी माझे आमदार काळे हेच जबाबदार असल्याचा आरोप संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी त्यांचे नाव घेता केला असून तीन हजार कोटींच्या गप्पा मारण्यापेक्षा उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच फक्त पाचशे कोटीची तरतूद करून पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे वळवावे या शब्दात कोल्हे यांनी विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्यावर टीकास्त्र डागत हल्लाबोल केला आहे शेतकऱ्यांच्या स्थितीला कोण जबाबदार आहे हे शेतकऱ्यांनी बघणे महत्वाचे असून यापुढे शेतकरी वर्ग तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही असा सूचक इशाराही विद्यमान लोकप्रतिनिधी यांना दिला आहे तसेच कोपरगाव तालुक्यातील शेती व शेतकरी वाचविण्यासाठी गोदावरी कालव्यांना पाण्याचे रोटेशन देण्याची आग्रहाची मागणी बिपिनदादा कुल्हे यांनी सहकारमर्शी शंकरराव कुर्ले सहकारी साखर कारखान्याच्या एकसष्टाव्या गळेत हंगमाच्या सांगता कार्यक्रमाप्रसंगी सरकारकडे केली आहे सहकारमर्षी शंकर सहकारी साखर कारखान्याच्या एकसष्टमरा शंकराकोले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत व संचालक राजेंद्र कोळपे व स्वातीताई कोळपे यांच्या हस्ते विद्योत पूजा करून मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे यावेळी बिपिनदादा कोल्हे हे बोलत होते यावेळी कारखाना संचालक मंडळ विविध संस्थांचे आजीमाजी पदाधिकारी संचालक खातेप्रमुख उप प्रमुख खाते प्रमु कार्यकर्ते संजीवनी उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते इथे आपलं जे ज्यूस टू इथेनॉल होत त्याला बंद करायचं सरकारने सांगितलं आणि त्याबद्दल सविस्तर एम डी साहेबांनी आपल्याला सगळे माहिती त्या ठिकाणी दिलेली तर त्यामुळं आपलं बरस क्रशिंग त्या ठिकाणी कमी झालं कोर्ट कचेऱ्या झाल्या कोर्ट कचेऱ्या चालू आहेत आणि आज आपल्याला जो होतो त्यामुळं एक मोठा फटका क्रशिंगला आप आप क्रशिंग आपला बसला कारण की आपलं क्रशिंग आपण ठरवलं होतं साखर निर्मितीसाठी पंचेचाळीसशे टन आणि इथेनॉलसाठी पंधराशे टन म्हणजे एकूण जर सहा हजार टनाचं आपलं रोजचं क्रशिंगचं आपलं उद्दिष्ट होतं त्यामध्ये इ टू इथेनॉल सरकारनी बंदी आणल्यामुळं आणि सारखं धोरसोड धरसड पॉलिसी त्या ठिकाणी सरकारची बदलत गेल्यामुळं आज आपल्याला मोठा फटका कारखान्याला त्या ठिकाणी क्रशिंगवरती बसला आहे आणि दुसरा जो प्रश्न आहे एम डी सावेनी शेवटी सांगितलं की आपण आता कोर्टात तेया के ले ले आपले के त्या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेले आपली आता पुढं पंधरा तारखेला तारीख आहे त्यामध्ये तीस लाख टन तीस लाख लिटर आपलं इथेनॉल शिल्लक आहे ज्याची किंमत जवळजवळ वीस कोटी रुपयाच्या आसपास आपल्या तयार झालेलं इथेनॉल आपलं आपलं तसंच पडू नये हा मोठा फटका आपल्याला त्या ठिकाणी बसलेला आहे त्यामुळं आर्थिक आपलं जे चक्र फिरायला पाहिजे त्यालासुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे कारण की वीस कोटी रुपये आपले इथेनॉलच्या रूपाने तयार इथेनॉलच्या रूपाने ते एकवीस दिवसाच्या आज सरकारने सांगितलं होतं आम्ही घेतो म्हणून पण ते आपले जवळजवळ आता तीन महिने चार महिने झाले की तसंच आपलं ते पडू नये म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जवळजवळ आपलं जे टर्नओवर व्हायला पाहिजे आता तर आपला ठप्प झालेला आहे आपल्याला आपण पाहतोय हो की ही सगळे आर्थिक चक्र जर कधी फिरवायचं असत जे पैसे त्या ठिकाणी ताबडतोब मिळायला पाहिलं होतं ते आपल्याला मिळाले नाही आणि तसेच ते टाकीमध्ये तसे थोनाचे रोपाने आपले पडून आहे तो एक प्रश्न निर्माण झाला दुसऱ्या बाजूने जे सहा हजार टन आपलं पर डेला क्रशिंग व्हायला पाहिजे होतं त्याचा ॲव्हरेज आपला शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशेच्या आसपास येईल असा माझा अंदाज आहे सगळा म्हणजे तो एकदम कमी झाला कारण की ही जी सरकारची धरसोड पॉलिसी होती आणि त्याला एक कारण आहे की ज्या पेपरमध्ये काही वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या की साखरेचं खूप शॉर्टेज आहे इस्मावाले विस्मावाले सिस्मावाले यांनी ज्या बातम्या दिल्या नॅशनल फेडरेशननी बातम्या दिल्या की देशामध्ये दे साखरेचं उत्पन्न घटणार आहे म्हणून अशा बातम्या दिल्या मला वाटतं की चुकीच्या आधारावरती त्या बातम्या त्यांनी त्या ठिकाणी दिल्या आणि मागच्या वर्षी जेवढं महाराष्ट्रमध्ये क्रशिंग झालेलं होतं एकशे दहा लाख टन क्रशिंग त्या ठिकाणी झालेलं होतं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकशे आठ लाख टन त्या ठिकाणी क्रशिंग झालेलं म्हणजे मागच्या वर्षी एवढंच झाले कारण की अजून काही कारखाने चालू आहेत तो एकशे दहा लाख टन होणारच आहे ह्या चुकीच्या बातम्या आल्यामुळं सरकारही घाबरून गेलं इलेक्शन असल्यामुळं ते सरकारला वाटलं बघ काय होतं काही नाही उगाच म्हणून हे सगळ्या उपाययोजना राबवल्या आणि त्यामुळं आपल्याला हा फटका या ठिकाणी बसलेला आहे याहीपेक्षा पुढचं वर्ष हे कठीण राहणार आहे कारण की आपण पाहतोय यावर्षी तर आपण सात लाख टन आपलं उद्दिष्ट गाठलं पण पुढच्या वर्षी किती होईल काय होईल ते सांगता येत नाही त्यासाठी वेगळ्या पॉलिसी करावं लागतील खोडवे आणि जे उभे ऊस आहे ते कसे जागवायचे त्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण आहे म्हणून मी सरकारला विनंती करेल की आपल्याला गोदारी उजव्या आणि डाव्या कॅनॉलला एक अजून रोटेशन सरकारने त्या ठिकाणी दिलंच पाहिजेत हे आमची अपेक्षित मागणी कारण की हा शेतकरी उद्ध्वस्त होईल नाही तर आणि काय होतं की इथले आपले लोकप्रतिनिधी सांगतात तीन हजार कोटी आणले इतके आणले तितके आणले मला असं वाटतं त्यांनी उगजसच इतक्या गप्पा मोठमोठ्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये एक समन्यायी कायदा जे आल्यामुळं आईतला शेतकरी जो उद्ध्वस्त झालेला आहे त्यांच्यामुळं हा कोपरा तालुक्यातला शेतकरी जो उद्ध्वस्त झालेला आहे त्याच्यासाठी जर कधी पाचशे कोटी जरी आणले तरी पश्चिमेचं पाणी पूर्वेकडं वळावता येईल उगजस तीन हजार कोटीच्या गप्पा करण्यापेक्षा कोपराव शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल कोपरावातल्या आणि मराठवाड्यातल्या आणि नाशिक नगर आणि मराठवाडा तिन्ही भागातल्या लोकांचासुद्धा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो मला त्यांना एकच सांगणं आहे उगाच रोज गप्पा गोष्टी करण्यापेक्षा लोकांना कॉन्ट्रॅक्टचं लालू दाखवण्यापेक्षा लोकांच्या हिताचं कामं करा शेतकऱ्यांना ज्या तुमच्या वाडिलांनी शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलं आहे या शेतकऱ्याला जर कधी एखाद्या शेतकऱ्याने जसा रुमने मोर्चा खुले साहेबांच्या काळामध्ये रुमने घातात घेतलं तुमच्या विरुद्ध रुमने घेऊन तुमच्या पाठीमाग लागला नाही शेतकरी हेच भाग्य समजा कारण की हे तुमचं पाप आहे तुमच्या पापाची शिक्षा या गोदारी उजव्या आणि डाव्या कॅनलच्या शेतकऱ्याला भोगावं लागत आहे आणि ती जर कधी तुम्हाला जर कधी खऱ्या अर्थाने प्रायशिस्त करायचं असेल तर पश्चिमेचं पाणी पूर्वे लागू तीन हजार कोटीच्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा पाच सहाशे कोटी रुपये सुद्धा लागणार नाही त्याला जे तिथं चारशे चाळीस पन्नास टी एम सी पाणी जे आपल्याकडे आज डेफिसिट आहे ते वळवायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे कारण की आदरणीय साहेबांनी त्यावेळेस मुकणे असल कश्यपी असल वालदेवी असल भाम असल भाऊली असल या सगळ्या धरणांना चालना दिली म्हणून इतकं वर्ष गेल्या पासून तर आत्तापर्यंत आपण जगत आलेलो आहे यांनी एक नवीन थेंब सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेला नाही ते हेच उगाच गप्पा गोष्टी करण्यापेक्षा शेतकरी असेल किंवा कोकणातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल उगाच दीडशे कोटीचं किती झालं त्याच्यावरती मी नंतर बोलल काय झालं काय नाही त्याच्या अगोदर चार नंबरचा तळासुद्धा ते पंचवीस तीस अकराचं पाच नंबरपेक्षाही मोठा आहे उगाच काहीतरी गप्पा गोष्टी करायच्या लोकांना दिशाभूल करायचं यापेक्षा कोणी प्रश्न उपस्थित केले या स्थितीला कोणी आणलं लोकांना हे आपण नीट पाहिलं पाहिजेत आजही शेतकरी वर्गाने आपल्या हक्काच्यासाठी लढा द्यायला सज्ज झाला पाहिजे मी सांगतो जर कधी हे सांगतात तीन हजार कोटीचे जर कधी पैसे आणले म्हणून शेतकऱ्यांनी विचारलं पाहिजे की पश्चिमेचं पाणी पुरवयाला वळवण्याच्यासाठी यांनी किती रुपये आणले हे सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येक गावोगावी यांना आता प्रश्न केला पाहिजे की आमच्यासाठी काय केलं हे जे पाणी हा जो दोन हजार पाच साली तुमचे पिताश्री विधानसभेमध्ये ज्यावेळेस असतात त्यावेळेस ते झोपलेले होते का त्यांच्या काळामध्ये हा काळा कायदा आला आणि सम न्याय म्हणजे आपलं पाणी खाली मराठवाड्याला त्या मराठवाड्या जायकवाडीला जायकवाडीला देण्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही पण पश्चिमेचं पाणी जर कधी त्यावेळेस धरणं सुरू केले असते तर हा डेपिसिट भरून निघाला असता म्हणजे एकाच्या तोंडाचं काढून दुसऱ्याच्या दुसऱ्याला त्या ठिकाणी द्यायचं ही जी चुकीची भूमिका आणि त्यांना यांनी पाठिंबा दिला या प्रवृत्तीला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे म्हणून त्यांनी त्या गोष्टीकडं गांभीर्याने घेतलं पाहिजे अन्यथा या लोकसभेमध्ये सुद्धा आणि पुढे सुद्धा लोक तुम्हाला शेतकरी वर्ग हा फिरू देणार नाही हे मी शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी सांगतो कारण की शेतकरी जागा राहिलेला आहे जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही केलं पाहिजे तुमच्या हातात असताना तुम्ही केलं नाही रुग्णच गप्प गोष्टी करता मला वाटतं की त्याचं मी नंतर समाचार घेणारच आहे कारण की आज शेतकरी हा जो ना नागावला गेलेला आहे हा कोण्यामुळे नागावला गेला कोण्यामुळे परिस्थिती आली आज प्यायला पाणी उरणार नाही उद्या प्रत्येक गावामध्ये प्यायला पाणी उरणार नाही म्हणजे आज परिस्थिती अशी आहे आजच प्यायला पाणी लोकांच्याकडे विहिरीमध्ये राहिलेलं नाही ज्यांचे तळे भरलेले होते आठ दिवसात तळे रिकामे झालेले आहेत ही परिस्थिती आहे जनावरांना चाऱ्याला चारा शिल्लक नाही आहे आज आपण पाहतोय की चारा जवळजवळ तिथं जी पेंडी पंचवीस रुपयाला होती तिचा भाव आज पंच्याहत्तर रुपये झालेला आहे पंचवीस रुपयाची पेंडी पंच्याहत्तर रुपयाला त्या ठिकाणी चाऱ्याची झालेली आहे तिप्पट भाव आज वाढलेला आहे आज कारखान्याचा पट्टा पडला अजून बाकीचे जर कधी कारखान्याचे पट्टे पडले <coughs> आठ दिवसामध्ये कारखाना कारखाने सगळे बंद झाल्यानंतर साऱ्याचे भाव पोहोचणार आहे याचा काय कुणी विचार केला त्या संदर्भामध्ये काय फक्त राजकारण डोक्यात चोवीस तास घेऊन चालणारी जी मंडळी असते शेवटच्या अटकेल्या लोकांना ला काहीतरी लालूच दाखवून त्या ते ठिकाणी काहीतरी करायचं पण ज्या मूळ लोकांचा गाभा आहे ज्या मूळ समस्या आहे त्याच्याकडे दुर्लक्ष जर कधी केलं मला वाटतं की इथून पुढं ज्या था थापा त्यांनी आतापर्यंत मारल्या त्या थापाला थारा लोक त्या ठिकाणी देणार नाही त्यावेळेस योग्य वेळेस आल्यानंतर मी बोलणार आहे पण आपल्याला हा जो सगळे आपले कर्मचारी असतील अधिकारी असतील या सगळ्यांनी जे मोठं कारखाना चालवण्यासाठी सहकार्य केलं ऊसतोडीवाले असतील बाकीचे सगळे असतील त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो खरं पाहिलं आपल्याला कारखान्याच्या दृष्टीने आपण पाहतोय पुढच्या वर्षी आपल्याला काय करायचं कारखाने अडचणीत चाललेले नवीन पुढच्या एक सात आठ महिन्यामध्ये बरेचसे नवीन प्रकल्प आपले त्या ठिकाणी आपण सुरू करतोय सीबीजीचा प्रकल्प आहे आपला सीबीजीचा कॉम्प्रेस बायोगॅसचा प्रकल्प आपण त्या ठिकाणी चालू करतोय पुढच्या एक आठ महिन्यामध्ये तो त्या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर सुक्रोलोज जे आहे मी सांगितलं होतं मागच्या वेळेस की शुगरलेस शुगर, शुगर। म्हणजे साठी जी साखर चालते त्याच्यासाठी जे आपण म्हणतो ज्या डायबिटीसच्या आपण पाहतो की छोट्या छोट्या गोळ्या येत असतात त्याला सुक्रोलोज म्हणतो त्या सुक्रोलोजचे आपल्या लॅबमध्ये लॅबमध्ये आणि पायलट प्लांटमध्ये सुद्धा त्याचं सक्सेसफुल आपण झालेलो आहे आपण देशातले पहिला सहकारी साखर कारखाना तो कधी केलेला आहे आणि पुढच्या आठ महिन्यामध्ये त्या शुक्ल रोजपासून आप त्या ग डायबिटीज शुगर फ्री ज्या गोळ्या आहेत त्याचासुद्धा प्लॅन्ट आपण या ठिकाणी टाकणार आहोत त्याची सुद्धा सगळी तयारी आपल्याकडं झालेली आहे एका बाजूने जे आदरणीय कोलेसाहेबांचं स्वप्न होतं की हा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे ह्या शेतकऱ्याला सर्वांगीण विकास झाला पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला काय काय योजना राबवता येतील त्या त्या राबवण्याच्यासाठी विविध क्षेत्रातील आपण फिशरीचं या ठिकाणी फिशरी पुरत पुनरुज्जीवित केलेली आहे फिशरीचे इथं आपण आपल्याकडं इथं पवारसाहेब त्या ठिकाणी घेतलेले आहेत की जे नुसते फिशरी नाही फिशरी असेल बांबू असेल सेरिकल्चर असेल अजून बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील त्या संदर्भामध्ये आपलं काम चालू आहे फिशरीचे सगळे तळे पुढच्या एक दीड महिन्यामध्ये माझ्या मते सगळे पूर्ण आपल्या त्या ठिकाणी होतील आणि जुलैपासून संपूर्ण आपल्या ज्या काही जे लोका जे लोक आहेत आपल्याकडे ज्यांच्याकडे तळे जवळजवळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा आपण हा हजार मध्ये फिशरीचं त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी चालू करणार आहे ज्याच्यामधून त्या शेतकऱ्याला ॲडिशनल उत्पन्न त्या ठिकाणी मिळणार आहे त्याचबरोबर बांबू बांबूचे सुद्धा आपण बांबूचे वेगवेगळ्या व्हरायटीज त्याच्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सुद्धा सगळा अभ्यास करतो आहे त्याचंसुद्धा आपल्याला बरंचसं काम त्या ठिकाणी आपलं चाललेलं आहे म्हणजे एकेकाळी एक जसं मळीचं करायचं काय तसं मळीच्या नंतर आपल्याला एक काळ होता की मळी कसं कर काय करायचं त्या मळीच्यापासून मग अल्कोल निर्मिती झाली तसं मळीपासून दुसरा प्रश्न निर्माण झाला होता स्पेंट वॉशचं करायचं काय आता स्पेंट वॉश वॉशपासून आपण सी बी जी त्या ठिकाणी करणार आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला ज्या सक्सेसफुल होतील तर यावेळेस इकडंसुद्धा आपल्याकडंसुद्धा जे काही ट्रॅक्टर आहेत ते ट्रॅक्टरसुद्धा हे सी बी जी ड्रिव्हर त्याला किट टाकून हे आपल्या आप एरियातले ऊसाचे वाहतुकीचे असतील किंवा हे ट्रॅक्टरसुद्धा सी बी वरती कसे चालतील आणि आपल्या स्वतःचा आता सरकारने धोरण घेतलेलं आहे इथेनॉलचे सुद्धा हे टाकू शकतात आणि सीबीचेसुद्धा सुद्धा त्या ठिकाणी स्टेशन्स टाकू शकतात तर मला वाटतं की पुढच्या वर्षी ज्यावेळेस हे सगळे ऑपरेशनल होईल आपलं त्यावेळेस इथेनॉलचे पंप सीबीजीचे सुद्धा पंप आपल्या सहकार मर्षी शंकरराव कोले सहकारी साखर कारखाना त्याच्यामध्ये आपण त्या दृष्टीने विचार करतो आहे एका दृष्टीने आपली जी झेप चाललेली आहे ती एक वेगळ्या अँगलने आपण त्या ठिकाणी चाललो हो आहे अजून बऱ्याच गोष्टीवरती आपण काम करतोय पण ज्यापर्यंत जोपर्यंत त्या दृष्टी क्षेपात येत नाही तोपर्यंत <coughs> तो मी काही ते आपल्यासमोर मांडत नसतो म्हणून ही जी आपल्याला आपण पाहतोय की आत्ता एम डी साहेबांनी सांगितलं काही करेक्शन आपल्याला करावं लागणार आहे जुनी मशिनरी आहे पण आपले कर्मचारी मोठ्या जिद्दीने त्या ठिकाणी काम करतात जुनी जरी असली तरी त्याला व्यवस्थित चालवायचा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने आपण हे सगळे काम करत असताना मला असं वाटतं की हा जो गरीब हंगाम चांगला यशस्वी झाला पण मला खरी भीती वाटते आहे पुढच्या हंगामाची पुढचा हंगाम हा फार अडचणीचा ठरणार आहे पण हे हंगाम कोण दोषी आहे आपल्याला आपण म्हणत असतो की गठुडं गेलं तरी चालतं पण गठुडं कोणी घेऊन गेला तो लक्षात ठेवावा लागतो म्हणजे हे पाणी कोणी आपलं घालवलं त्याला लक्षात ठेवा आता पाणी गेलं आहे पण कोणी घालवलं त्याला लक्षात ठेवा आणि तुकाराम महाराज म्हणतात नाथाळ्याच्या माथी ना या काठी म्हणजे काठी प्रत्यक्ष आणायची नसती पण त्याला ज्या वेळेस आपल्याला इलेक्शन येत असत त्यावेळेस ज्याने आपलं पाणी घालवलं त्याला मतदानाच्या रूपाने त्याला ते जागा दाखवा ला लागते हे ला मात्र आपल्याला दाखवावं लागणार आहे अन्यथा आपली स्थिती अशीच राहील मी सांगतो